चला गड-किल्ले जपूया, चला ऐतिहासिक वास्तुकलेची काळजी घेऊया. नागराळ येथे दिवाळीनिमित्त किल्ला बांधणी स्पर्धा उत्साहात आयोजित. नागराळ, तालुका चिकोडी येथे दिवाळीच्या पारंपरिक सणानिमित्त FG boys Morya group यांच्या वतीनं किल्ला बांधणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमाचा मुख्य हेतू आपल्या परंपरेतील ऐतिहासिक गड किल्ल्यांचं स्मरण तसेच मराठ्यांच्या वैभवशाली इतिहासाचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवणं हा आहे. या स्पर्धेसाठी गावातील लहान मोठ्या मंडळींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विविध प्रकारचे गड किल्ले, मराठा साम्राज्याच्या वीरत्वाचं प्रतीक असलेल्या कलाकृती गावभर पाहायला मिळतात. बक्षीस वितरण तपशील असा आहे. स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक रोख बक्षिसं देण्यात येणार आहेत. प्रथम क्रमांक 2100 रुपये बाळू येरोळे, ग्रामपंचायत उपाध्यक्ष यांच्याकडून. द्वितीय क्रमांक 1500 रुपये सागर मगदूम यांच्याकडून. तृतीय क्रमांक 1000 रुपये अजय मगदूम यांच्याकडून, तर चतुर्थ क्रमांक 501 रुपये चेतन हवालदार यांच्याकडून. महाराजांच्या मूर्तीचे वितरक आहेत सिद्धू नाईक, बसवराज काडापुरे, सागर नाईक, ओंकार मगदूम. बक्षीस वितरण समारंभ दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी. किल्ला नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क साधा 8437849053 किंवा 7353320497. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.